बलात्काराच्या आणि लैंगिक शोषणाच्या बातम्या पाहिल्या वाटतंय कुठं नेऊन ठेवलाय माझ्या महाराजांचा महाराष्ट्र. किती भयानक आणि किती विकृती आहे ही. अहो, डोळ्यात पाणी यायला लागले.
अरे तुझा फोन का लागत नाहीये?
अरे आवर पटकन, जायचंय.
कुठं जायचंय?
म्हणजे तुला काहीच माहिती नाही?
अरे तू नेमकं कोणत्या दुनियेत राहतोस हा?
मेणबत्ती पेटवायला जायचंय.
मेणबत्ती? कसली मेणबत्ती?
अरे असं काय करतो? काल नाही का चार वर्षाच्या एका मुलीवरती लैंगिक अत्याचार झालाय आणि तिला मारून पण टाकलंय.
अरे तसंच तर कोल्हापूरमध्ये झालंय सहा वर्षाच्या मुलीसोबत.
अकोलामध्ये गँग रेप झालाय.
आणि लातूरमध्ये जे झालं ना ते सांगू पण शकत नाही.
हे मेणबत्ती पेटवायचं फॅड नक्की कुणी आणलं? आपल्या देशात प्रत्येक सात मिनिटाला एक लैंगिक शोषण होतं आणि प्रत्येक चौदा मिनिटाला एक बलात्कार होतो. नक्की किती मेणबत्ती पेटवायच्या? हम्म? बलात्कार करणाऱ्याला पेटवायचा इतिहास आहे आपला. सीतामातेच्या सन्मानार्थ बजरंगबलींनी लंका पेटवली होती. द्रौपदीसाठी महाभारत घडलं होतं. कोणत्याही परस्त्रीकडे वाकड्या नजरेनं पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज चौरंगा करायचे. मराठा सरदार महादजी शिंदे बलात्कार करणाऱ्याला चामडी सोलायची शिक्षा द्यायची. हे नक्की मेणबत्ती पेटवायचे फॅड कोणी आणलंय? अरे बलात्कार करणारा सापडला, लैंगिक शोषण करणारा सापडला, त्याचा चौरंगा करून पेटवा ना भर चौकात. मग त्याला बघून कुठल्या मायकलालची बलात्कार करायची आणि लहान मुलांचं लैंगिक शोषण करायची हिंमत होती तेच बघू. आहे की नाही? आता प्रत्येक मुलीच्या अंगामध्ये राजमाता जिजाऊ मासाहेब संचारल्या पाहिजेत. प्रकरण चौकापर्यंत आले, आता उंबऱ्यापर्यंत यायला वेळ नाही लागणार. प्रत्येक आया बहिणीची सुरक्षा ही आपली जबाबदारी आहे, कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो आणि त्यांची शिकवण आहे पर स्त्री माते समान. जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
महाराज.
प्रौढ प्रताप पुरंदर पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजाधिराज राजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज के.